माई बाबा हुन भीमाचे उपकार लई हाय. हो. खरोखर सही ही कोणाचीही असो, ग्रामसेवकाची असली तर कामं नडतात, कृषी अधिकाऱ्याची असली तरी कामं नडतात, इवन शाळेतल्या दाखल्यावर जरी प्रिन्सिपलची सही नसली तरी तिथंच लटकून राहते. आणि स्वतः आपली जरी सही नसली तरी स्वतःचाच पैसा बँकेतून आपण काढू शकत नाही. परंतु एकमेव बापाची अशी सही आहे ज्या सहीवर अख्खा भारत देश चालतो. माई बाबा हुन भीमाचे उपकार लई हाय. हो. तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपण खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही आहे. माय बाबा हुन भीमाचे उपकार लई हाय रे. माय बाबा हुन भीमाचे उपकार लई हाय रे. हो. आपण खातो त्या भाकरीवर, आपण खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही आहे. काल होतास लुखऱ्यावाणी, गावा बाहेर उपऱ्यावाणी. मान मतलब नव्हती इज्जत, होता जगत कुत्र्यावाणी. काल होतास लुखऱ्यावाणी, गावा बाहेर उपऱ्यावाणी. मान मतलब नव्हती इज्जत, होता जगत कुत्र्यावाणी. उभी
वाढली किंमत.
कुत्र्यागत गत होती सगळ्यांची. बाबासाहेब आंबेडकर आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्यामुळे आपण सन्मानाने जगतोय, वागतोय. प्रत्येक क्षेत्रात आपले एक वर्चस्व कायम ठेवलंय. म्हणून म्हणते,
तुझी वाढली किंमत. हो, तुझी वाढली किंमत ही कुणाच्या पायी हाय रे? तुझी वाढली किंमत ही कुणाच्या पायी हाय रे? तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपण खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय रे. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय रे. त्या सहीची किमया न्यारी, केली बदलून दुनियादारी. आज दारिद्र्य दूर पळाले, आले वैभव दारोदारी. त्या सहीची किमया न्यारी, केली बदलून दुनियादारी. आज दारिद्र्य दूर पळाले, आले वैभव दारोदारी. काल कुत्र्या समान होता. काल कुत्र्या समान होता, आज दिनशाही हाय रे. काल कुत्र्या समान होता, आज दिनशाही हाय रे.
पब्लिक आहे की गेली गेली गेली?
आपण खातो त्या भाकरीवर.
हे कसं झालं माहितीये का? शाळेतल्या शिक्षकांसारखं. अरे आहात का? हा आला का, तो आला का? Present sir, yes sir, तसं झालं. प्रेझेंट लावायची एवढी हौस आहे तुम्हाला. अरे प्रेझेंट आहे हे वाटू द्या.
आपण खातो त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय.
बापाहून भीमाचे उपकार लई हाय रे. आई बापाहून भीमाचे उपकार लई हाय रे. हो. तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरी
आहे ना बाबासाहेबांची सही? टाळ्या.
तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरी, बाबासाहेबांची सही हाय. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय. बाबासाहेबांची सही हाय. बाबासाहेबांची सही हाय. बाबासाहेबांची सही हाय.